नमस्कार मित्रमैत्रिणींनो, जेवण नेहमी खाली मांडी घालून बसूनच करावे. उभे राहून प्राण्याप्रमाणे जेवण करू नये, कारण प्राण्यांचा गुरुत्वाकर्षण केंद्रबिंदू वेगळा असतो व आपला वेगळा असतो. डायनिंग टेबलचा वापर जेवणासाठी करू नये. वाटल्यास तर खुर्चीवर बसावे, लागल्यास मांडी घालून बसावे. सकाळचे जेवण सूर्योदयानंतर अडीच तासात करावे. सकाळचे जेवण भरपूर खावे, कारण सूर्योदयानंतर अडीच तासापर्यंत जठराग्नी सर्वात जास्त प्रखर असतो, दुपारी मंद होतो. रात्रीचे जेवण सूर्यास्तापूर्वी पंचेचाळीस मिनिटे आधी करावे, कारण त्यावेळी पुन्हा जठराग्नी प्रखर होते. शक्यतो संध्याकाळी जेवण थोडे कमी करावे, सकाळचे भरपूर करावे. दोन जेवणाच्या मध्ये कमीत कमी चार तास व जास्तीत जास्त नऊ तास अंतर असावे. जेवणानंतर लगेच पळू नये किंवा जोराने चालू नये. लहान मुलांनी मात्र चार वेळा जेवण करावे, अर्थात भूक लागल्यास खावे, भूक नसताना खाऊ नये. तसेच भुकेपेक्षा जास्त खाऊ नये. भूक लागल्यावर उशीर लावू नये, लगेचच जेवावे. शरीराच्या गरजेप्रमाणे खावे, मनाप्रमाणे नाही. जेवण नेहमी सावकाश करावे. जेवण करताना मानसिक ताण नसावा, बी पी हाय नसावा, असल्यास अन्नाचे विष तयार होते. पावसाळ्यात पालेभाज्या कमी खाव्यात, बाकीचे आठ महिने भरपूर खाव्यात. फळे सकाळी अथवा दुपारी खाल्ली तरी चालेल, संध्याकाळी खायची नाही. रात्रीच्या जेवणानंतर शतपावली करावी. जेवण करताना तोंड पूर्वेला असावे. जेवताना गोड पदार्थ असेल तर तो सुरुवातीलाच खावा, शेवटी तिखट अथवा आंबट का चालेल, मात्र संध्याकाळी आंबट खाऊ नये. रिफाईंड तेलात अनेक प्रकारचे केमिकल वापरतात. सिंगल रिफाईंडमध्ये सात ते आठ तर डबल रिफाईंडमध्ये बारा ते तेरा केमिकल वापरतात. शुद्ध तेल चिकट असते व शुद्ध तेलाचा वास येतो. चिकटपणा आणि वास हीच खरी शुद्ध तेलाची ओळख आहे. चिकटपणा व वास हा तेलातील विटॅमिन्स आणि प्रोटीन्समुळे असतो. जे तेल चिकट नसते किंवा तेलाचा वास येत नाही त्या तेलात प्रोटीन व विटॅमिन्स नसतात, म्हणजेच ते तेल नव्हे तर तेलासारखा द्रव्य पदार्थ म्हणावे लागेल. रात्रीच्या जेवणानंतर दोन ते अडीच तास झोपू नये. टी व्ही पाहत जेवण करू नये, त्यामुळे डायबिटीज होण्याची शक्यता वाढते.
जेवण करताना पाणी पिऊ नये. जेवणानंतर लगेच पाणी पिऊ नये. एक ते दीड तासाने पाणी प्यावे. कारण जेवण करताना आपल्या पोटात अन्न पचविण्यासाठी जठराग्नी प्रज्वलित होते. आपण जेवताना पाणी पिल्यास ती मंद होते. त्यामुळे पचन होण्यास जास्त वेळ लागतो. जास्त वेळ अन्न आतड्यामध्ये राहिल्याने अन्न सडते. सडलेले अन्न एकशे तीन प्रकारचे रोग निर्माण करते. दीड तासाने मात्र अन्नाचा रस तयार होतो. त्यावेळेस पाणी जरूर प्यावे. जेवण करताना भाजी भाकरी खाल्ल्यानंतर भात खायचा असेल तर सुरुवात करताना दोन घोट पाणी पिले तर चालेल. सकाळच्या किंवा दुपारच्या जेवणाच्या वेळी आपण दही, ताक, ज्यूस, डाळीचे पाणी इत्यादी द्रव्य पदार्थ पिऊ शकतो. जेवणा अगोदर पंचेचाळीस मिनिटे पाणी प्यावे. त्यानंतर जेवणापर्यंत पिऊ नये. म्हणजे समजा तुम्ही सकाळी दहा वाजता जेवण करणार असाल तर नऊ वाजून पंधरा मिनिटांनी पाणी पिल्यास चालेल. त्यानंतर दहा वाजेपर्यंत पाणी पिऊ नये. हे नियम तुम्हाला नक्कीच मदत करतील. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद. आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहायला आवडत असतील तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि लाईक करायलाही विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.